नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवर. शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त परतवाडा येथील बस डेपोमध्ये भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. या रक्तदान कार्यक्रमाला शिवसेनाचे सहसंपर्क नेता सुधीर सूर्यवंशी, आमदार गजानन लवटे यांनी रक्तदान शिबिराला भेट दिली. शिबिराला परतवाडा शहर प्रमुख सागर वटाणे, युवासेना जिल्हाप्रमुख चेतन चवंजाळ, युवासेना तालुका प्रमुख शिवा सराटे, शिवसेनेचे आशिष वटाणे, टिल्लू शर्मा, माणिक देशपांडे, शिवसेना नेते ओमप्रकाशजी दीक्षित, अनिल तायडे, गोवर्धन मेहरे, महिला आघाडी यावेळी उपस्थित होते. तसेच योगेश पवार देखील या ठिकाणी उपस्थित होते. पाहूया बातमीचे सविस्तर वृत्त. आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी घेतला आहे आढावा.
आज रक्तदान शिबिराला शिवसेना संपर्क नेते सुधीरभाऊ सूर्यवंशी हे आलेले आहेत आणि आज त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे. पुऱ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या माजी मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होत आहे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज कार्यक्रम मोठमोठे राबवले आहेत. आपण सर्वांना भेट देऊन इथं आलेले आहे. काय सांगाल या संदर्भात?
मी आज सन्मान्य उद्धवजींचा वाढदिवस आहे. माझ्या उद्धवजींची तब्येत चांगली ठेवावी या महाराष्ट्रासाठी उद्धवजींना आई भवानीने उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य द्यावं यासाठी सकाळी आज अंबादेवीत जाऊन मी दर्शन घेऊन आलो आणि नंतर वेगवेगळा कार्यक्रम करत आलो. हा रक्तदानाचा कार्यक्रम हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आता सध्या जे परिस्थिती आहे त्यात रक्तदान करणे हे खूप मोठा विषय आहे आणि प्रत्येक ठिकाणी रक्तदान हे आमचे शिवसैनिक करून राहिले. आणि आज या महाराष्ट्राची जर परिस्थिती जर पाहिली, आता इथं शेतकरी रक्तदान करून राहिला आहे. शेतीहून येऊन तो मेहनत करून रक्त, पण शेतकऱ्याचा जो मिनिस्टर आहे तो साला जुवा खेळून राहिला, त्या रमी खेळून राहिला.
रमी रमी खेळ.
आणि का म्हणजे अशी परिस्थिती आहे की एका बाजूला शेतकऱ्याची अत्यंत वाईट परिस्थिती आहे, आत्महत्या करणं सुरू आहे, त्याच्या आत्महत्या होऊ नये, त्याचं मॉरल वाढावं म्हणून आम्ही त्याच्यासाठी काही मदत करता येईल का याचे प्रयत्न करतो आहे. उद्धवजींनी तर पहिल्यांदाच शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला होता, परंतु आजच्या परिस्थिती अशी आहे की मिनिस्टर जुवा खेळून राहिला, मिनिस्टर रमी खेळतो आहे, दुसरा एक मिनिस्टर नंगा बसून त्याला दारू पितो की तो काय करतो आहे तो दुसरा मिनिस्टर आहे, तिसरा मिनिस्टरची स्वतःचाच बारमध्ये डान्स बार सुरू आहे आणि चौथ्या मिनिस्टरची काय कंडिशन आहे तुम्हा सर्वांना माहीत आहे. असं या महाराष्ट्रातल्या या सरकारचं जीव घेणं सरकार आहे. शेतकऱ्याच्या आत्महत्या सुरू आहे, त्याचं घेणं देणं नाही, सात बारा कोरा करून नाही राहिले आहे आणि अशा नालायक सरकारचा आता काय करावं आम्ही आता
काल काल भाऊ एक दुर्दैवी घटना झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील एका दाम्पत्यानं, शेतकऱ्यानं आत्महत्या केली आहे आणि इतकं मोठं म्हणजे माणिकराव कोकाटे कृषी मंत्री असताना किती म्हणजे शेतकऱ्याची आत्महत्या चालू आहे.
परिस्थिती अशी आहे की विदर्भात आतापर्यंत चारशेच्या वर आत्महत्या झाल्या, परंतु या आत्महत्येचं नाव विदर्भातल्या मुख्यमंत्र्याला घेणं देणं आहे. तो माणिकराव कोकाटेचा तो विषयच वेगळा आहे. तो तर माझ्या मतानुसार त्याचं तर मेंटल हॉस्पिटलमध्ये पहिले त्याची तपासणी करावी आणि तपासणी केल्यावरच त्याला आता मंत्रिपदाच्या नाही मंत्रिपद काढून टाकावं.
बरं, सत्तेतले आमदार निकृष्ट दर्जाचे दाल फ्राय भेटली म्हणून मारहाण करून आले.
भाऊ, आता त्या आमदाराचं तुम्ही जुनं रेकॉर्ड पहा. ते आमदार काय जेवायला बरोबर, मग शेतकऱ्याची आत्महत्या होऊन राहिले त्यासाठी कोण मारून नाही राहिले? शेतकऱ्याच्यासाठी आज शेतकरी उपाशी मरून राहिलाय, तुम्ही साले तुपाशी आहे, तुम्हाला पगार आहे, पेन्शन आहे, तुम्हाला त्या आमदार निवासात शेतकरी जर गेला तर भाऊ त्याला पूर्ण पैशानं जेवा लागते. आणि आमदार येले ते इले अर्ध्या पैशाच्या अर्ध्या पैशात, म्हणजे आपलं बिल शंभर रुपये होईल तर त्याचं दहा रुपयेच होते. फुकटात खाले भेटल्यावरही असे माजून राहिले. अरे गरीबाले काय मारता? अबे जो तुमचा मिनिस्टर आहे, जो मंत्री आहे, त्याले मारा ना, ज्यानं हे सर्व यंत्रणा केली आहे. आणि त्या आमदार निवासची कंडिशन अशी आहे भाऊ, महाराष्ट्रातला कोणी ठेकेदार नाही आहे आमदार निवासच्या कॅन्टीनचा, किंवा आमच्या महाराष्ट्रात राहणार सर्व ठेकेदार आंध्रा आणि कर्नाटक आणि तिकडच्या लांबवरचे आहे. म्हणजे इथं साठवलोटो आहे ना.
हे होते सुधीरभाऊ सूर्यवंशी आणि पुढील आढावा अजून आपण देणार आहोत. आपले सर्वांचे स्वागत आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करीत आहेत आणि अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे कार्यक्रम राबविले जात आहे. आणि आज परतवाडा डेपोमध्ये शिवसेना आणि युवासेना यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि मेलघाट ब्लड बँक यांच्या मार्फत हे रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे आणि या रक्तदान शिबिराला उत्कृष्ट प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आपण बघ बघत आहोत. आणि आज आपल्यासोबत युवा सेनेचे शिवसेनेचे शहर प्रमुख आपल्यासोबत जुळलेले आहेत, तसेच शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते आणि युवा सेनेचे कार्यकर्ते आपल्यासोबत जुळले आहेत, त्यांचे संपर्क साधू. काय सांगाल या संदर्भात आपण उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करत आहे?
आज उद्धव साहेबांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम उद्धव साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे युवासेना असो, शिवसेना असो, महिला आघाडी असो, आम्ही दरवर्षी उद्धव साहेबांचा वाढदिवस ब्लड कॅम्प, वृक्षारोपण, रुग्णालयामध्ये फळवाटप पण करतो. तसंच यावर्षी पण केलेलं आहे आणि पुढे असंच अहोरात्र चालू राहील.
आपल्यासोबत शिवसेनेचे माजी नगरसेवक आणि शिवसेनेचे नेते आपल्यासोबत अभिजितजी काळमेघ हे सुद्धा जुळलेले आहेत. काय सांगाल दादा, उद्धव साहेबांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करता आपण दरवर्षीप्रमाणे?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय आनंदात आणि उत्साहात आदरणीय पक्षप्रमुख शिवसेनेचे आमचे नेते आदरणीय उद्धवजी ठाकरे यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा क या ठिकाणी साजरा करीत आहोत. यावर्षी मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे बसस्टँड डेपो या भागामध्ये आणि या रक्तदान शिबिराला अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रतिसाद ला लाभत असलेला आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. शिवसेनेचं जे ध्येय आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, तर समाजकारणाच्या दृष्टिकोनातून गरजू लोकांना या ठिकाणी रक्त मिळालं पाहिजे, त्यांच्या समस्या या ठिकाणी दूर झाल्या पाहिजे, या उदात्त भावनेने आणि समाजसेवी दृष्टिकोन ठेवून हे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आतापर्यंत जवळपास साठ ते सत्तर बॉटल रक्त या ठिकाणी जमा झालेलं आहे आणि जवळपास आमचा अंदाज असा आहे का जवळपास दीडशे बॉटल रक्त या ठिकाणी जमा झालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून सर्व कार्यकर्ते, हे शिवसेना असो, युवा सेना असो, महिला आघाडी असो, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी अहोरात्र प्रयत्न करीत आहेत आणि अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी साजरा झालेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतो.
आपल्यासोबत युवा सेनेचे जिल्हा प्रमुख चेतन जवंजाळ हे सुद्धा आपल्यासोबत जुळलेले आहेत. दादा, आज शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होत आहे आणि अनेक ठिकाणी कोणी महाआरती करून आला, कोणी अन्नदान करून आला आणि आज आपण रक्तदान निवडलेलं आहे, काय सांगाल?
आमच्या शिवसेना आणि युवासेना महिला आघाडी यांच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिर आपल्या परतवाडा डेपोमध्ये बसस्थानक येथे आयोजित केलेलं आहे. बसस्थानाला एकदम चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद आहे. तरी आतापर्यंत जवळपास साठ ते बासष्ट पासष्टपर्यंत डोनर झाले आहे. आमची अपेक्षा अशी आहे की एकशे एक्कावन्न एवढे डोनर आम्ही कंप्लीट करू आणि चांगल्या प्रतीनं एकदम इथं सर्व शिवसैनिक, ज्येष्ठ शिवसैनिक, युवा सैनिक, सर्व पदाधिकारी उपस्थित आहे.
आपल्यासोबत बघता आहोत की अनेक शिवसैनिक इथे हजर आहेत आणि आपल्यासोबत युवा सेनेचे तालुका प्रमुख शिवा चराटे हे सुद्धा आहे, काय सांगाल?
आज महाराष्ट्राचे लाडके नेते तसेच कोरोना योद्धा तसेच कुटुंब प्रमुख आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे जे सर्वांचे लाडके नेते यांचा आज वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज अ, अचलपूर परतवाडा युवा सेना, शिवसेना, महिला आघाडी यांच्या सर्वतर्फे अ, रक्तदान शिबिराचं आयोजन आयोजन केलेलं आहे वाढदिवसानिमित्त आणि ते आयोजन चांगल्या प्रकारे पार पडून राहिलं आणि त्याचा सगळ्यात मोठा म्हणजे प्रतिसाद सुद्धा भेटलेला आहे. शंभर डोनर आतापर्यंत होत आले आणि अजून पन्नास डोनर होईल याची अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि असा उपक्रम आम्ही दरवर्षी घेतो आणि पुढेही घेत राहू. आणि माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे यांना उदंड आई भवानी उदंड आयुष्य देवो हेच ईश्वराचरणी आम्ही प्रार्थना करतो.
आपल्यासोबत युवा क्रांती संघटनेचे अध्यक्ष योगेशजी पवार आणि सक्रिय कार्यकर्ते आणि समाजसेवक आपल्यासोबत जुळलेले आहेत आणि आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या रक्तदान शिबिराला यांनी भेट दिली आणि या ठिकाणी या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. काय सांगाल, आज इतका मोठा कार्यक्रम आहे आणि अनेक डोनर इथं स्वफूर्तीने येऊन ते रक्तदान करतात.
उद्धव साहेब एक स्वच्छ चरित्रवान महाराष्ट्राचे नेते आणि हिंदू हृदय सम्राट यांच्या वाढदिवसानिमित्त येथे जो बस डेपो परतवाडा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, ते फार मोठ्या प्रमाणात आयोजन असून फार उत्सु उत्साहाने रक्तदाते हे रक्तदान करीत आहे. रक्तदानाची गरज हे प्रत्येक परिवाराला पडत असते, त्यामुळं प्रत्येक परिवारानं हा विचार करावा की जेथे कुठे रक्तदान असेल तेथे कुठेतरी आमच्या परिवारातील एखाद्या व्यक्तीनं जाऊन रक्तदान करणे गरजेचं असते आणि त्यासाठी समाजातील प्रत्येक व्यक्तीने हा विचार करणं फार गरजेचा झाला आहे. कारण रक्तदानाशिवाय समाजातील गोरगरिबांना, मोठ्यांना, सगळ्यांना रक्ताची गरज पडते. त्यामुळं सगळ्यांना मी विनंती करतो की परतवाड्यामध्ये हा बस डेपोमध्ये फार मोठ्या प्रमाणात रक्तदानाचा कार्यक्रम सुरू आहे, येथे येऊन आपण रक्तदान करावं अशी विनंती करतो. आणि याच कार्यक्रमातनी कुठेही रक्तदान असो तिथं आपलं रक्तदान करणं हे सर्वश्रेष्ठ दान आहे, एवढीच विनंती करून जय हिंद, जय महाराष्ट्र.